शोधण्याच्या कामात महत्त्वाची भूमिका पार पाडली. त्यासाठी त्यांना एकोणीसशे अडुसष्टमध्ये एकोणीसशे अडुसष्टमध्ये इतर दोन शास्त्रज्ञांबरोबर टी आर एन नोबेल हा पुरस्कार मिळाला. प्रत्येक एम आर एन एमध्ये हजारो बनलेला असतो. त्याकरिता त्याकरिता T R M R N A हा कॉडन असतो. त्याला पूरक क्रम असलेला पूरक क्रम असलेला टी आर एन ए असतो. या क्रियेला भाषांतरण असे म्हणतात.
भारतीय वंशाचा डॉक्टर हरगोविंद खुराना यांनी वीस अमिनो आम्लाकरिता असलेला कॉडॉन शोधण्याच्या कामात महत्त्वाची भूमिका पा पाडली. त्यांना त्यासाठी त्यांना एकोणीसशे अडुसष्टमध्ये इतर दोन शास्त्रज्ञांबरोबर नोबेल पुरस्कार मिळाला. प्रत्येक M M R N A हा हजारो कॉ कॉडॉनचा बनलेला असतो. त्यावरील संदेशानुसार त्यावरील संदेशानुसार प्रथिने तयार करण्यासाठी लागणारी अमिनो आम्ले अमिनो आम्ले पुरवण्याचे काम टी आर एन ए करतो व टी आर एन ए करतो. त्याकरिता त्याकरिता M R N A M R N ever जसा कॉडॉन असतो, त्याला पूरक क्रम असलेला त्याला पूरक क्रम असलेला अँटीकॉडॉन टी आर एन एवर असतो अँटीकॉडॉन टी आर एन एवर असतो. याला या क्रियेलाच भाषांतरण असे म्हणतात. टी आर एन एने आणलेल्या अमिनो आम्लाची टी आर एन ए amino आम्लाची पेप्टाईड बंधाने शृंखला तयार क शृंखला तयार करण्याचे काम आर आर एन ए करतो. या या दरम्यान ribosome M R N A M R N एच्या एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे एक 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 ट्रिपलेट कोडॉनच्या ट्रिपलेट कोडॉनच्या अंतराने सरकत जातो. या क्रियेलाच स्थानांतरण असे म्हणतात.
डीएनएतील थायमिनऐवजी एमआरएनएमध्ये युरॅसिल असते. युरॅसिल तयार करणाऱ्या या प्रक्रियेला प्रतिलेखन असे म्हणतात.